वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा।
ए बिजू, ए रे, आईला ही कॅटरीना काय झोपून देते, नुसती स्वप्न देते. छे, पेपर आलाय का रे आजचा? पेपर पण कुठं टाकतील ना त्यांचा नेम नाही. काय आलंय बघू दे आजच्या पेपरात.
आमच्या गावात सनी लिओन अंतराळात जाणार. हायला वरच्यांची मजा आहे बुवा. त्यांच्या आईला. हे काय, राखी सावंत मुख्यमंत्री होणार, महाराष्ट्राचं कल्याण. यांचं आपलं रोजचं आहे. दोन मुद्दे वाचलं बस झालं. चला आता जरा टीव्ही बघू. ए बिजू, हा आईला, अब की बार मोदी सरकार, अब अच्छे दिन आएंगे. ए बिजू, पाणी आण. हा आलास काय? Thank you.
आ I Ma O
अरे गपरे. अरे हो ते जाऊ दे, तू रात्री उशिरा का आलास एवढा?
आ U U A ayo ayo mama ayo
हा हा बरोबर रे, आजकाल मानगावच्या रस्त्यांवरती
A I U A
traffic जामच झाले रे, गाड्या जास्त आणि माणसं कमी दिसायला लागलेत काय, बरोबर ना?
ayo ayo ayo
ए गपरे. अरे हो ते जाऊ दे, टीव्ही राहू दे, मी बघतोय टीव्ही. तू जाऊन जरा तो दरवाजा उघडा ठेव, काय आहे, त्याची यायची वेळ झाली, आणि जाऊन जरा चहा ठेव मस्त.
ayo
पहली नजर में कैसा जादू कर दिया.
अरे विजू, दरवाजा का नाही उघडलास? कधीपासून मी बेळ मारतोय, नंतर समजलं की दरवाजा उघडा आहे. अरे आज टेलिफोन बूथवर खूप गर्दी होती रे, खूप थकायला झालं आज. अरे बापरे.
A A ayo ayo haga haga hoi hai hayo
ए काय झालं, काय झालं? मग टीव्ही बघू दे ना मला. काय आलं? गपरे तू जा.
ao wa he ayo ho ayo ayo
काय आला? अरे कधी आलास तू? आता माझं लक्षच नाही.
अरे आत्ताच आलो रे, तुला पण दिसत नाही वाटतं आता.
हा
ओए ओए
तसंच बाबा, पहिले कान पण फाटले होते, आता डोळे पण फुटले.
ए तुझे डोळे कुठले, माझे कुठं?
ए I I
ए बरं ते जाऊ दे, आज एवढा खुश का दिसतोय?
काय नाही रे, असंच.
विचार
I O E I O
काय बोलत्या?
काय I I करतोय
मग काय बोलतोय? अरे हा
I I O E I O
तू? त्याला समजा, तो मला सांगेल.
बर,
I O U I O
आज नवीन काय झालं?
काय नाही रे, आज ना टेलिफोन बूथवर एक मस्त सुंदर मुलगी आली होती.
काय बोलला?
इकडे इकडे.
हा, आईला कानात हवा गेली रे. काय बोलला?
अरे दोन वेळा सांगितलं, समजवतोस त्याला.
I O
काय बोलत्या?
बाहेरा तो बाहेरा.
A O U E A
हा, कोण म्हातारी येणार आहे?
I O I O E E O A A A
मग हा, म्हैस येणार आहे. आता म्हैस कशाला येईल? काय पण सांगते.
अरे या रेड्याला म्हशीकडे पाठव.
I
हा, मग
O O O
तुझ्या टाक कानात कोपे.
I E E O E A A
हा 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 हा, एक सुंदर मुलगी आपल्या घरात येणार आहे.
I
TV बंद करून दे लवकर. आणि आणि हो हो, कधी येणार आहे?
I O
अरे हा एवढा एक्साइट का होतोय? मला भेटायला येणार आहे ना ती.
काय बोलला?
A A A
हा एकट्याला भेटायला येणार आहे. काय पण बोलतो, पण कधी येणार कधी विचारायला.
अरे तिनेच नंबर घेतलाय, येईल आज.
I I E I
number तिने घेतलेला आहे आणि आज येणार आहे. बर, नाव काय तिचं?
तिचं नाव सांगायलाच पाहिजे,
O I
हा, म्हणजेच काय सांगायलाच पाहिजे.
पण या कान फाट्याला ऐकायला येईल काय?
U A A I
ह्या आंधळ्याला ती दिसली काय? नाही तर म्हैस असायची.
अरे कान फाट्या ऐकतोय काय रे तो?
काय बोलला?
कसला ऐकणार रे तो?
A O I
ए आंधळ्या, लवकर सांग, टाइमपास करू नको, चल.
E
अरे विजू, तिचं नाव माहितीये काय?
A A
Supriya, Supriya, Supriya.
काय बोलला?
I U
शी, जा ना करून ये ना मग झाले तर.
O O I
तुझ्या कानात टाक. हा, काय बोलला?
U
सुला
I A I
प्रिय Supriya. आईला जाम भारी नाव आहे रे.
तुमच्या तिच्या नावाची वाट लावलीत ना सगळी.
I A I
आणि काय कमी लावलं काय आता? बरं ते जाऊ दे, कधी येणार आहे विचार याला आता लवकर.
O I
सांगितलं ना आता येणार आहे ती, सगळी तयारी करायला लागेल.
A I A U
आता येणार आहे? अरे मग लवकर आवर चल. तुझा थोबडा बघ, माझा थोबडा बघ, आणि हे काय पसरा करून ठेवलाय. लवकर लवकर आवर चल पटापट.
A O
हा, आणि बघ तुझ्यासाठी छान छान चहा ठेवू आणि या आंध्याला कुठेतरी नेऊन टाकू तिच्या.
ए मला भेटायला येणार आहे ती, मला कुठे टाकणार आहेस तू?
A Y
अरे विजू,
ये चल चल.
I O
काय बोलतोय?
जेव्हा ती येईल ना तेव्हा तुम्ही किचन मध्ये दोघे थांबा.
A
काय जेव्हा ती येईल तेव्हा आपण दोघं किचन मध्ये थांबायचं का?
O
म्हणून जर रूम आपण तिघे एकत्र शेअर करतो तर तिला का नाही शेअर करायची?
अरे ती काय शेअर करण्याची गोष्ट आहे का? ती मला भेटायला येणार आहे.
म्हणून काय झालं शेअर करायची गोष्ट नसली म्हणून?
अरे तुम्ही माझे मित्र आहात ना, मला हेल्प करा ना थोडी.
I O A O
आपण याचे मित्र आहोत म्हणून मदत करायची.
A
बरं ठीक आहे रे, पण आम्हाला पण एक एक चान्स पाहिजे हा?
A A
काय बरोबर ना? हा
ए ऑय ऑय, जा किचन मध्ये थांबा तुम्ही.
ठीक आहे, चल रे चल.
कोण आलं आता? तीच आली असेल. कोण?
हाय.
हाय.
संजू ना?
हा संजू, तुम्ही?
हाय, मी सुप्रिया.
हा, टेलिफोन बूथवर आलात तर तुम्हीच ना?
हो हो, तीच तीच मी.
हा, या आतमध्ये या.
हो.
या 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 या, प्लीज कम सिट या.
मग बाकी ठीक ना?
मग हा,
हे काय?
माझी डायरी, याच्यामध्ये कविता आहेत बघा.
अच्छा, बघू. अरे वा, ही बालकविता कोणाची?
अरे ती कोणती डायरी दिली? ते नाही, ते माझ्या मित्राचं आहे, तो बालकवीच आहे ना अजून.
अच्छा.
ही माझी डायरी, त्यात खूप मोठ्या मोठ्या कविता आहेत माझ्यासारख्या. खूप वाचत असतो ना मी रात्रभर,
अरे वा, चांगलं आहे.
खूप अभ्यास करावा लागतो त्यासाठी.
वा, खूप छान छान कविता करता तुम्ही.
Thank you.
तुम्हाला याची खूप आवड असेल ना?
मग मी रात्रभर अभ्यास करून वाचून कविता लिहिलेल्या आहेत, असणारच ना मग छान. खूप वाचन करावं लागतं यासाठी. ॲड्रेस भेटला ना तुम्हाला व्यवस्थित?
हो हो, एकदम व्यवस्थित.
प्रिया, तू चहा घेणार की थंडा घेणार?
अरे
नाही आता गप, सकाळी आलेस तर चहाच घे. अरे विजू, चहा घेऊन येणार आहे.
घ्या पाणी.
पाणी आणलं?
संजू, हे दोघे कोण रे?
अगं हे माझे मित्र. अरे विजू, कुठे आहेस तू?
अ.
बस तुझ्या जागेवर. तू इकडे बस. प्रिया.
ओ, बरं बरं. तुमच्या घरात आल्यापासून हे सगळं वेगळंच दिसतंय रे.
काय नाही ग, एवढं काय नाही. आमच्या घरामध्ये पहिल्यांदाच अशी मुलगी येते ना, आणि आम्ही तिघेच राहतो, त्याच्यामुळं कोण येत नाही.
हे दोघे माझ्याकडे असे का पाहतायत?
अगं काही नाही ग, ते कुत्र्याच्या समोर मटणाचे तुकडे टाकले ना कसं होतं तसं झालंय त्यांचं. अगं तुझी ओळख करायची विसरूनच गेलो. हा बघ, हा चांग, हा चायनीजच्या गाडीवर कामाला आहे.
हां.
खूप चांगले चांगले चायनीज डिशेस बनवतो. तो बाहेर आहे.
हा
काय?
नाही, हिरा आहे तो, हिरा हिरा आहे बोललो मी तो.
बरोबर बोलतोय.
आणि हा विजू खूप छान छान कविता करतो. बुक स्टॉल मध्ये कामाला आहे हा.
अच्छा.
हा, इकडे का आलात तुम्ही?
मी एक सोशल वर्क करते आणि माझी स्वतःची एक ॲड एजन्सी आहे आणि मला एका मॉडेलची गरज आहे.
ओके. हा,
त्या दिवशी मी तुला बूथवर पाहिलं तेव्हा मला असं वाटलं तू चांगला मॉडेल होऊ शकतोस.
काय मी मॉडेल होऊ शकतो? कसं काय शक्य आहे ते?
हा आणि मॉडेल, अरे मॉडेल आम्ही होऊ.
काय हा बाहेर मॉडेल होणार?
काय ह्यांनी सांगितलं आणि तू मुकायच ते.
अरे
केलास लागला येऊला कुत्र्यासारखा.
अरे काय झालं काय?
अरे काय झालं? हा बहिरा असला म्हणून आणि हा मुका असला म्हणून. अरे त्या दिवशी मी टेलिफोन बूथवर आलेले ना तेव्हाच ओळखलेलं की तू आंधळा आहेस म्हणून.
काय तुला माहिती होतं मी आणलंय ते?
आला आलाय तो माहिती होता का हिला?
अरे जॅक, तो थॉमस एडिसन ज्याने या लाईटीचा शोध लावला ते एका कानाने बहिरे होते.
काय
O I O I O O O O O
काय थॉमस अँडिसन याने लाईटीचा शोध लावला, ते कानाने बहिरे होते? हा.
आणि विजू, अरे ते अमिताभ बच्चन ज्यांना 90 कोटींचं कर्ज होतं त्यांनी ती कंपनी पुन्हा उभी केलीच ना, आणि आज ते प्रसिद्ध अभिनेते आहेत. अरे संजू, ते धीरूभाई अंबानी जे पेट्रोल पंपावर कामाला